नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन. जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है. यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है. रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छः लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते. इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदूर रेलवे से की है. इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं. मेरी सभी चांदूर रेलवे और चांदूर रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं. आर्वीतील कार्यक्रम आटपून पालकमंत्री पंकज भोयर, आमदार समीर कुणावार, जिल्हाध्यक्ष सुनील गफाट हॉटेलमध्ये काही लोकांना भेटायला आले होते. भेटून पालकमंत्री निघत असताना आग दिसली. राष्ट्रीय महामार्ग सहावर असलेल्या हॉटेलला आग लागल्याने एकच खळबळ. हॉटेलला लागूनच आहे पेट्रोल पंप. आग विझविण्यासाठी करण्यात येत प्रयत्न आहे. आगीने धारण केले रुद्ररूप. अग्निशामक दलाचे वेगवेगळे वाहन घटनास्थळी दाखल. आज आग विझवण्याचे प्रयत्न सुरू. आगीने मोठे नुकसान झाल्याची माहिती. घटनास्थळी जिल्हा प्रशासनाचे अधिकारी दाखल. आगीवर जवळपास नियंत्रण मिळवण्यात यश. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, WARDHA.
आज काही कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आर्वी तालुक्यातल्या परिसरामध्ये तळेगाव येथे असलेल्या क्रिकेट अकॅडमीमध्ये काही नातेवाईकांना भेटायला मी आणि माझ्यासोबत आमचे सहकारी आमदार समीर भाऊ कुणावार या ठिकाणी आलो होतो. त्या ठिकाणी आलं असताना शॉर्ट सर्किटमुळे त्या ठिकाणी थोडी आग लागली होती. त्याच्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या लाकडांमुळे आग वाढत गेली, परंतु जागरूक प्रशासनामुळे या ठिकाणी आगीवर नियंत्रण आणि ताबा मिळवण्यात आला आणि कुठली दुखापतीची घटना या ठिकाणी घडलेली नाही.